नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ राजरंग न्यूज.
जिल्ह्यातील जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुका स्वबळावर लढणार, उबाठा शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख सीताराम भुते यांची स्पष्ट भूमिका. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दिवाळीमध्ये लागणार असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे निवडणुका जाहीर होण्याआधीच महाविकास आघाडीमध्ये राजकीय भूकंप निर्माण झाला असून शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख सीतारामजी भुते यांनी स्पष्टपणे म्हटले की आम्ही जिल्हा परिषद, नगरपंचायत व नगर परिषदेच्या जिल्ह्यातील सर्व निवडणुका स्वबळावर लढणार आहोत. कारण जिल्ह्यातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आम्हाला विश्वासात घेत नाही, असा स्पष्ट आरोप सुद्धा सीतारामजी भुते यांनी केला. मुंबई येथे एका बैठकीत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या कामाला लागा असे आदेश सुद्धा दिले आहे. त्यामुळे आम्ही यावेळी जिल्हा परिषद, नगर परिषदेच्या निवडणुका स्वबळावर लढू असे स्पष्ट मत सुद्धा शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सीतारामजी भुते यांनी विदर्भ राजरंग सोबत बोलताना व्यक्त केले आहे. जितू गोरडे, विदर्भ राजरंग न्यूज, वर्धा.
नाही, महाआघाडी जे आहे, काही स्थानिक जे समजायला जिल्ह्यातले नेते स्वतः काही समजायला कार्यकर्त्यांना, काही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेत नाही. त्यामुळं आमचं एकला चलोला चलो हा नारा राहणार आहे. भविष्यातही आम्ही महाविकास आघाडी संग कोणतीही इलेक्शन लढणार नाही. उद्धव साहेबांनी आम्हाला एक समजायला मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये उद्धव साहेबांनी आम्हाला, पक्षप्रमुखांनी आम्हाला आदेश दिले की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत ह्या सक्षमपणे स्वबळावर लढायच्या आहे.